कथा आहे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य श्री अनंतशास्त्री यांची. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा जन्म सन 1845मध्ये गोंदवलेत झाला. त्यांचे सद्गुरू श्री तुकाराम येहळेगाव हैदराबाद हे दत्तोपासक होते, पण त्यांनी यांना रामोपासना दिली. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी लाखो लोकांना रामनामाची गोडी लावली. प्रपंचाला परमार्थाकडे वळवा म्हणजे प्रपंचाचे दुःख नाहीसे होते, ही त्यांची मूळ शिकवण होती. लोकांनी रामनाम घ्यावे हाच अट्टहास त्यांनी जन्मभर केला, असे साक्षात्कारी सद्गुरू अनंतशास्त्रींना लाभले. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्यांच्या समवेत अनंतशास्त्री गोंदवल्यास आले व त्यांच्या गुरुसेवेचा आरंभ झाला. गोंदवल्यास श्री अनंतशास्त्र्यांचा दिनक्रम अगदी आखीव व शिस्तबद्ध होता. पडेल ती कामे करणे व सद्गुरूंच्या पुढील आज्ञेची वाट पाहणे. ते श्री महाराजांच्या समोर कधीही बसले नाहीत. सदैव हात जोडून बाजूला अगर मागे उभे राहत. श्री महाराजांनी हाक मारली की लगेच जी म्हणून पुढे जात व सांगितलेले काम बिनबोभाट पार पाडीत. कचरा काढणे, गोशाळेतील स्वच्छता करणे, सडा घालणे वगैरे आटपून परत श्री महाराज उठायच्या आत त्यांच्या खोलीबाहेर सदैव सेवेस हजर असत. श्री अनंतशास्त्री मोठ्या प्रेमाने व लीनतेने गुरुसेवा करीत होते. श्री महाराज त्यांच्या या सेवेवर प्रसन्न होते. त्यांची परीक्षा पाहण्यासाठी श्री महाराजांनी एक प्रसंग निर्माण केला. एकदा श्री महाराज घोड्यावरून पंढरपूरला निघाले व अनंतशास्त्र्यांना घोड्यामागून पायी येण्यास सांगितले. श्री महाराज घोड्यावरून काट्याकुट्यातून खाच खळग्यातून निघाले. इकडे श्री अनंतशास्त्री त्यांच्या मागून धावत निघाले होते. 8-9 तासानंतर ते पंढरपूरला येऊन पोहोचले. पोहोचल्यावर श्री महाराजांनी शास्त्री यांना चंद्रभागेमध्ये स्नान करून ग्राम प्रदक्षिणा करण्यास सांगितले. श्री अनंतशास्त्री यांना सद्गुरूंची आज्ञा पाळणे एवढेच माहीत होते. त्यासाठी त्यांनी आपल्या जीवाची व देहाचीही पर्वा केली नाही. ग्राम प्रदक्षिणा उरकून ते परत सद्गुरूंच्या समोर हात जोडून उभे राहिले. रात्री भोजनानंतर श्री महाराजांनी आपली कठोरता सोडून प्रेमाने त्यांना जवळ बोलावून घेतले. बाळ, आज माझ्यासाठी तुला खूप श्रम पडले, असे म्हणून त्यांच्या सर्वांगावरून आपला अमृतहस्त फिरवला. तो काय आश्चर्य! शास्त्रीबुवांच्या सर्व वेदना व श्रम नाहीसे होऊन ते ताजेतवाने झाले. कसोटी संपली होती. श्री महाराजांना परम संतोष झाला होता. त्यांनी या श्रेष्ठ शिष्याला एका नवीन साधनेसाठी आज्ञा केली. ती साधना म्हणजे नर्मदा तटाकी सर्पेश्वरी जाऊन विजनवासात श्रीरामनाम मंत्राचे 3 कोटी जपाचे अनुष्ठान करण्यास सांगितले. अनंतशास्त्री पंढरपुराहूनच ते सर्पेश्वरी मुक्कामास गेले. सर्पेश्वर हे ठिकाण नर्मदा तटकी बडवाई गावाजवळ इंदोर जिल्ह्यात आहे. सर्पेश्वरात एका शिवमंदिरात त्यांनी आपल्या जपाची सुरुवात केली. तेथे सर्प व हिंस्र पशूची पण भीती होती, पण शास्त्रीबुवांना सद्गुरू आज्ञा प्रमाण होती. त्यांच्या आड काहीही येणार नव्हते. त्यांचा दिवसाचा बराचसा काळ नामस्मरणात जाई.
या ठिकाणी पण श्री महाराजांनी अनंतशास्त्री यांची परीक्षा घेतलीच. एकदा शिवालयात एक वाघ शिरला. त्या वाघाने शास्त्रीबुवांचे धाबे दणाणून सोडले होते. पण शास्त्रीबुवांनी आपले नामस्मरण सोडले नाही. वाघ आला तसा गेला. नंतर अनेक प्रचंड सर्प येऊ लागले. त्यांनी शास्त्रीबुवांना नामस्मरण करणे कठीण करून सोडले होते. शास्त्रीबुवांनी नामस्मरण करणे तर सोडले नाहीच, पण श्री महाराजांचे आर्ततेने स्मरण केले व परत राम नाम चालू ठेवले व त्यांच्या नामस्मरणाच्या आर्ते हाकेसरशी त्या शिवमंदिरात प्रचंड प्रकाश पडला. सर्प नाहीसे झाले व श्री महाराज शिवलिंगातून प्रकट झाले. शास्त्रीबुवांनी आसन सोडून त्यांच्या पायावर लोळण घेतले. श्री महाराजांनी त्यांना वर उठवून जवळ घेतले. त्यांच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवून त्यांचे ब्रह्मानंद असे नामकरण केले व अनुष्ठान उरकून इंदोरला येण्याची आज्ञा केली. श्री अनंतशास्त्री परत गोंदावल्यास आले व पुन्हा त्यांनी श्री महाराजांची सेवा सुरू केली. श्री अनंतशास्त्री म्हणजेच ब्रह्मानंद महाराजांना लाभलेले कल्याण स्वामीच होते. श्री महाराजांनी तसे बोलूनही दाखवले होते. श्री महाराजांनी परत ब्रह्मानंदांना आज्ञा केली, कर्नाटकात जाऊन राम महिमा वाढवावा व लोकांना रामनामास लावावे. सद्गुरू चरणांपासून आपल्याला दूर जावे लागणार म्हणून ब्रह्मानंद थोडे खिन्न झाले. श्री महाराजांनी उद्याच प्रयाण करावे अशी आज्ञा केली. ब्रह्मानंदांचा नाईलाज झाला व त्यांनी निघण्याची तयारी केली. पुढील कथा पुढील भागामध्ये. शोध संत कथांचा, शोध दृश्याकडून अदृश्याचा.